आज छत्रपती ताराराणी चौकात तरुणांची मोठी गर्दी झाली होती. मूळचा Kolhapur जिल्ह्यातील गारगोटीमधील मनोज पाटील या शरीरसौष्ठवपटूचं आज जल्लोषी स्वागत करण्यात आलं. देशभरातील विविध स्पर्धेत यश मिळवलेल्या मनोज पाटीलनं आंतरराष्ट्रीय शरीरसौष्ठव स्पर्धेत भारतासाठी सुवर्ण पदक खेचून आणलं. आता मनोज पाटील यांची अमेरिकेत होणाऱ्या मिस्टर ऑलिम्पिया स्पर्धेसाठी निवड झाली आहे. Kolhapur जिल्ह्यातील भेंडवडे इथल्या पाटील कुटुंबातील मनोजनं वयाच्या 14व्या वर्षापासून व्यायामाची आवड जोपासली आहे. त्यातून तालुका आणि जिल्हा पातळीवर त्यानं अनेक शरीरसौष्ठव स्पर्धेत यश मिळवलं. त्यानंतर व्यायामाच्या पुढील सरावासाठी त्यानं मुंबई गाठली. गेल्या 30 वर्षांपासून त्यानं मुंबईतील व्यायामशाळेत मेहनत घेऊन 2016मध्ये महाराष्ट्र श्री स्पर्धेत यश मिळवलं. त्यानंतर मिस्टर इंडिया 2016 स्पर्धेत देशभरातील 100 स्पर्धकांमधून मनोज पाटीलनं मिस्टर इंडियाचा किताब जिंकला. मुंबईत भारत प्रो शो या मेन्स फिजिक्स स्पर्धेचं नुकतंच आयोजन झालं. या स्पर्धेत जगभरातील 15 नामवंत शरीरसौष्ठवपटू सहभागी झाले होते. Kolhapur चा सुपुत्र मनोज पाटीलनं या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. आता त्याची 2025मध्ये होणाऱ्या अमेरिकेतील मिस्टर ऑलिम्पिया या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. शरीर सौष्ठव क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या मनोज पाटीलचं आज Kolhapur आतील छत्रपती ताराराणी चौकात आगमन झालं. इंद्रजित पाटील, गणेश खाडे, पवन जामदार, अमर पाटील, संग्राम साळोखे, श्रेयस मालवणकर, रोहित सावंत, अभिषेक भोसले यांच्यासह मित्रमंडळींनी मनोजचं जोरदार स्वागत केलं. तर खासदार धैर्यशील माने, माजी नगरसेवक नंदकुमार मोरे, राहुल चव्हाण, राजीव भिंगारडे, अनिकेत भोसले यांनी पुष्पगुच्छ देऊन त्याचं स्वागत केलं. यावेळी मनोजनं आपल्या बलदंड शरीराचं दर्शन घडवत शरीर सौष्ठव क्रीडा प्रकारातील विविध पोज दाखवून दिल्या. त्यामुळं उपस्थित नागरिक थक्क झाले. मनोजची आई सीमा पाटील, वडील धोंडीबा आणि बहीण तर भारावून गेले होते.